ॐ देवी ब्रह्मचारिण्यै नमः.
नमस्कार, मी गुरुदत्त शहाणे. आजच्या या नवदुर्गाच्या एपिसोडमध्ये आपल्यासोबत आहेत प्रणाली अ, वैशाली अ, पंढारकर आणि कडकोळ. म्हणजे तिचं प- माहेरचं नाव वैशाली पंढारकर आणि सासरची प्रणाली कडकोळ.
प्रणाली कडकोळ.
प्रणाली, नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
अ, तुमच्याबद्दल आम्हाला काही सांगा थोडंसं. तुम्ही कुठून आलात, कशा आलात, तुमची थोडीशी जर्नी सांगा आम्हाला.
मी खामगाव, ॲक्च्युअल माझं माहेर खामगाव, विदर्भामधून शेगाव गजानन महाराज. आणि तिथून मी नाईन्टी फोरला मी पुण्यात आली आणि दौंडला माझ्या बहिणीकडे राहत होती स्टार्टिंगला. मग दौंड पण मी अपडाऊन केलं स्टार्टिंगला आणि नाईन्टी एटला मग माझं लग्न झालं आणि नाईन्टी नाईनला नंतर मला मुलगा एक मुलगा झाला आणि नंतर परत मग माझे सर म्हणजे नोकरी केली मी अकरा वर्ष, परत एक वर्ष गॅप घेतला होता नाईन्टी एट ते नाईन्टी नाईन. आणि त्यानंतर अकरा वर्ष सर्व्हिस केल्यानंतर मग बिझनेसमध्ये मला उतरायचं होतं. ती जिद्द होती की मला काहीतरी करून दाखवायचं आहे, म्हणून मी आधी स्वतः आधी थोडं ज्वेलरीचं शॉप मी काढून बघितलं. स्वतः माझं ज्वेलरीचं शॉप होतं आणि त्यानंतर थोडे दिवस मी ते ठेवलं आणि एक पाच सहा महिन्यामध्ये मी रिअल इस्टेटमध्ये परत मला हे करायचं होतं स्वतःचं, की मी करू शकते का म्हणून. मग मी त्यामध्ये पण आता कंटिन्यू आहे, गेले दहा वर्ष झाली.
ओके. अ, मला एक सांगा, बेसिकली खामगाव ते pune, ठीक आहे, हा जो आपण प्रवास अ, बघितला तर खूप कल्चरल डिफरन्स आहे की नाही?
हो.
अ, पण तसं म्हटलं तर तू पहिलेपासूनच धाडसी आणि अ, जरा वेगळ्या पठणीतली आहे की नाही? अ, तुमचं मला आईचं आणि वडिलांचं काय थोडंसं बॅकग्राऊंड सांगशील का, की जे तुला अ, आयुष्यभर कामाला आलेलं आहे?
माझी आई ही मुख्याध्यापिका होती जिल्हा परिषदला आणि वडील हे टीचर होते अंजुमन हायस्कूलला, मराठी शिकवायचे ते. आणि आमची फॅमिली, आम्ही पाच बहिणी दोन भाऊ.
हम्म.
ते आता ते सगळे गव्हर्नमेंट सर्वंट आहेत, पाचही बहिणी वगैरे. फक्त मी एकच आहे त्यातली की मी प्रायव्हेट, कारण मला गव्हर्नमेंट नोकरी करायचीच नव्हती त्यामुळे. आणि घरामध्ये खूप शिस्त होती माझ्या, कारण की आई म्हणायची मी टीचर आहे. गावाकडे कसा थोडा फरक पडतो ना, की तुम्ही आपण जेव्हा लोकांना शिकवतो तर गावाकडे काय म्हणतात, तुम्ही आम्हाला शिकवता, तुमच्याकडे काय प्रॉब्लेम, म्हणजे असा काही प्रॉब्लेम झाला तर नाही का बोट दाखवायचे. त्या पद्धतीने मग आम्हाला एकदम कडक शिस्त होती घरामध्ये.
पण मला एक सांग, एवढी घरामध्ये कडक शिस्त होती, पण तुम्ही पाचीच्या पाची बहिणी चड्ड्या घालून त्या कबड्डीच्या ग्राउंडवर खेळायचा, तर मग तुम्हाला त्रास नाही झाला?
हम्म. नाही, त्यावेळेस त्रास होत होता, पण रस्त्याने तसं जाऊ नव्हतो शकत आम्ही. फक्त ग्राउंडवर गेल्यानंतरच आम्ही ड्रेस चेंज करायचो. पण त्यावेळेस हां, लोकं तर बोलणारच.
पण लोक बोलत असतील ना?
कारण की शेवटी गावाकडे थोडंसं बॅकग्राऊंड वेगळं असते ना. इथल्या आणि याच्यात थ्री फोर्थ घालायला आता काही वाटत नाही. पण तिथे हाफ चड्डी जरी आम्ही कबड्डी खेळायचो, म्हणजे आम्ही पाचही बहिणी kabbadiplyer होतो. माझी आईसुद्धा पन्नासावीपर्यंत, वयाच्या पन्नास पर्यंत कबड्डी खेळलेली. आदर्श शिक्षिका पुरस्कार होती ती. त्यामुळे आमच्याकडे बघतानाही लोकांचा तो जो अँगल होता तो त्या पद्धतीनेच होता की नाही, मॅडमच्या मुली आहेत या, कुठेही बिघडणार नाही. तेवढं एक होतं आमचं आणि आम्ही ते टिकवलं.
म्हणजे फार पुरोगामी पद्धतीचं, म्हणजे खामगाव सारख्या शहर, छोट्या गावामध्ये सुद्धा तुमच्या आईवडिलांनी तुम्हाला अशा प्रकारचे स्वातंत्र्य दिलं आणि मला वाटतं की कदाचित तोच एक त्याच्यामुळे तो त्यामध्ये असा एवढा धाडसीपणा आलेला आहे.
हो. हो.
तू आणि तुझी बहीण दोघेही जणी एक पोलिसामध्ये आहे आणि आणि तू स्वतःचा व्यवसाय करतेस, बाकी नोकऱ्या करताय.
हो. बहिणीच्या चाळीस नॅशनल झालेल्या kabbadiplyer आणि युनिव्हर्सिटी एक कलर युनिव्हर्सिटी.
बापरे.
आणि
तू तू पण किती नॅशनल खेळली आहेस?
मी एकच नॅशनल केली त्रिपुराची, कर्नाटकमधली, आणि एक स्टेट लेवल आणि बाकी सगळे डिस्ट्रिक्ट लेवल, अमरावती, परतवाडा, चंद्रपूर त्या साईडला.
अच्छा. पण हे प्रत्येक वेळेला गेमसाठी जाणं, येणं, नेणं, आणणं, तू
ते मंडळाचं होतं सगळं. मंडळ असतात ना त्यावेळेस तिथे मंडळ आणि क्लब, शिवाजी क्लब हाऊस वगैरे असे होते. मग त्यांच्या थ्रू आम्ही जायचो.
पण आई वडील पाठवायचे बिनधास्त.
<clears throat> पाठवायचे नाही, थोडंफार हे व्हायचं, पण शेवटी त्यावेळेस कसं होतं की तुम्हाला काहीतरी ऍक्टिव्हिटी आहे.
हा कधीचा काळ आहे? किती इसवी सनचा साल आहे?
ते हे असेल साधारण ऐंशी
म्हणजे काय आहे की आपल्याला आयडिया येईल की त्यावेळेसची परिस्थिती आणि आताची परिस्थिती, कारण आताचं युग हे जेनझीचं युग आहे, दोन हजार पंचवीस सव्वीस. तू जे म्हणतीयस ते साधारणतः ऐंशी पंच्याऐंशीच्या दरम्यान, की जेव्हा मोबाईल नाही, रेडिओ नाही, टीव्ही नाही, कम्युनिकेशन नाही, म्हणजे एकदा मुलगी घराच्या बाहेर पडली की ते शिक्षकांनी किंवा क्लबवाल्यांनी घरी आणून सोडल्याशिवाय सोडायला यायचे.
ऐंशी ऐंशी पंच्याऐंशीच्या दरम्यान. काहीच नाही. साधं ठीक सोड यायचे सोडायला. हे अगदी वाक्य बरोबर, अगदी बरोबर.
पण ते येईपर्यंत धाकधूक असणं आणि काही कम्युनिकेशन नाही, काही सांगायला नाही, बरं घरोघरी फोन पण नव्हते.
हा खूप असं पण नाही, आमच्याकडे लँडलाईन होतं तेव्हा, लँडलाईन.
तुमच्याकडे होता का फोन त्यावेळेस? लँडलाईन.
आणि कसं काही जरा वाकडं वागायची भीतीच वाटायची. असं नजरेला नजर देऊ नव्हतो शकत त्यावेळेस. तो काळच वेगळा होता.
पण एवढं सगळं असताना सुद्धा तुम्हाला तुमच्या आई वडिलांनी कबड्डीसारख्या खेळामध्ये जो पुरुषांचं प्रतिनिधित्व करतो त्या खेळामध्ये आपल्या घरातल्या पाचही मुलींना पाठवणं हे खरंच धैर्याचं आणि फार मोठेपणाचं हे आहे.
म्हणजे कबड्डीची टीम मध्ये सात लोक लागायचे, तर पाच बहिणी आम्ही पांढरकर आणि दोन शर्मा, त्याही दोघी बहिणी, अशी सात जणांची टीम होती आमची खरंच. आणि त्याही त्याही खूप जॉईंट फॅमिलीतल्या होत्या, त्याही आमच्यासोबत आणि आम्ही आम्ही असे सोबतच जायचो क्लबमध्ये खेळायला.
पण खरं झेंडा सुद्धा मी पहिल्यांदा तिकडे झेंडा जे आता खेळतात आपल्या ह्याच्यामध्ये, अ, तर तो झेंडा पण मला आईने शिकवला होता, कारण माझी खूप इच्छा होती.
क्या बात. हम्म.
टायपिंग शिकवलं, सगळं सगळं शिकवलं. पण त्याच्यात तेव्हा फी पंचवीस रुपये टायपिंग क्लासची. पण त्याही वेळेस तिला ते अवघडच होतं, कारण पगार कमी होते त्यावेळेस. आता चेंज आहे सगळं. पण सगळ्यांना शिकवलं आमच्या पाचही बहिणींना आणि आज सगळ्या चांगल्या पदावर.
तुझं शिक्षण काय, बी ए?
माझं ग्रॅज्युएट, मी बी ए झालेली. मला कला आणि अजून पण त्याच्यातच इंटरेस्ट आहे.
अच्छा, पण बी ए मध्ये सब्जेक्ट्स काय होते?
पॉलिटिकल सायन्स, मला त्याच्यात जास्त इंटरेस्ट होता, की तो आजपर्यंत आहे मला.
मग आता कुठल्या पार्टीत वगैरे जायचं वगैरे आहे
नाही, पार्टीत जायचं नाहीये, पण मी कधी कुठली सिरियल बघत नाही, मी फक्त न्यूज बघते. म्हणजे ते इतकं बिंबलंय माझ्यावर की मी न्यूज बघत असते, कधीही चुकवत नाही. घरात आली की पहिले टीव्ही लावला की न्यूज काय चाललंय माहीत पाहिजे आपल्याला. जगातल्या न्यूज सगळ्या माहीत पाहिजे. आणि मी लॉ पण करते, लॉचं लास्ट इयर आहे माझं.
या वयात?
हो, या वयात सुद्धा. म्हणजे से दोन्ही हे झाले क्लिअर, शेवटचं राहिले. कारण ती मला फक्त पाटी पाहिजे, बी एच्या पुढे एल एल बी, ती माझी इच्छा आहे.
बी ए एल एल बी Pranali Kadkol.
हो, मला ती आणखी माझे आजोबा वकील होते ना, मला पण ती पाटी पाहिजे. माझा भाऊ M L L L W, master labour law, merit आहे तो. विलासराव देशमुख यांच्या हस्ते त्याला गोल्ड मेडल आहे माझ्या भावाला. कारण की मला सुद्धा ते लॉ म्हणजे खूप आवडते.
पण असं म्हणतात ना की अं, की फार अं, आम्हाला हे आमच्याकडे प्रॉब्लेम होता, तो प्रॉब्लेम होता, म्हणून आम्ही शिकू शकलो नाही. पण तू असं काही मला कारण न देता एवढं सगळं इतकं पुढे आली आहेस. काय म्हणजे what is that एनर्जीचा स्रोत काय आहे तो?
नाही, घरातलं सांगते ना वातावरण, सकाळी चार चार वाजता उठायचं म्हणजे उठायचं. त्यात आई वडिलांनाच मी याच्यामध्ये हे देणार, कारण की आमच्या घरी शिस्तच खूप होती. सकाळी पाचला उठून सहाला पूजा झालीच पाहिजे घरातली, सगळं. म्हणजे पारसं असं म्हणतो ना आपण, असं पाणी सुद्धा हात लावायचा नाही माठाला, ही शिस्तच होती. उठल्याबरोबर आपलं सगळं आवरून मगच तिथे जायचं.
म्हणजे पण वयाच्या पन्नासा म्हणजे ऑलमोस्ट मला असं म्हणू नये की तुमचं वय काय असं विचारू नये आणि ऑन स्क्रीन तर बिलकुल विचारू नये. पण अं, एक मुलगा जो त्याचं ग्रॅज्युएशन झालंय आणि त्याच्यानंतर तू ते आता तुझं एल एल बी करतीयस, म्हणजे काय आहे काय ते म्हणजे ते एक बी एल एल बीची पाटी दारावरची एवढी का खुणावते?
जिद्द आहे एक मला, ते पाहिजे म्हणून मी करणारच ते.
मग घरी असं अं, किंवा कोणी म्हणत नाही का, अरे काय कशाला काय गरज आहे आता?
आता ह्यांची साथ आहे ना आहोंची, त्यांचं नाव ते घ्यायलाच पाहिजे, कारण त्यांची खूप साथ आहे मला आणि त्यांच्यामुळे मी बाहेर पडू शकते. आणि ज्या काही माझ्या आता इच्छा राहिल्या आहेत ते माझी पूर्ण करतात त्या.
अच्छा.
तुझा व्यवसाय आहे, तू आता जो व्यवसाय करतेस तो रिअल इस्टेटचा व्यवसाय आहे. म्हणजे घर विकत घेणे, विकणे, घर भाड्याने देणे, रेंटने देणे, किरायाने देणे, हा तसं मेल डॉमिनंटच एरिया आहे.
हं.
आणि बायकांनी घर जाऊन दाखवणे, हे करणे, भीती नाही वाटत तुला की कोणी काही कसा माणूस काय आपल्याला माहिती नसते कोण कसा आहे?
हा प्रश्न अगदी महत्त्वाचा आहे. भीती वाटत नाही. भीती वाटायची मला. अगदी स्टार्टिंगला भीती वाटायची. जेव्हा मी हा बिझनेसची निवड केली, की मी याच्यात जाणार आहे realestate, तेव्हा काही पाटी वगैरे पण लावलेली नव्हती. अशीच दाखवायची तेव्हा मी स्टार्टिंगला. करून बघितले पाच हजाराचं अ, घर मी रेंटनी दिलं होतं. वन बी एच के त्यावेळेस. अ, त्यावेळेस रेट पण कमी होते. आता तर दहा ते बारा हजार झाले आहेत त्याचीच किंमत. जी पाच हजाराचं दिलं ते दहा हजारांनी जाते. तर त्यावेळेसचा तो आनंद आणि ते पाच हजार आलेले. कारण मला दुकानाचं भाडं द्यायचं होतं. दुकानाचं भाडं साडेसात हजार होतं आणि त्याच्यात अडीच हजार अजून टाकायचे होते. तो खूप आनंद झाला होता मला. मला एक घर स्टार्ट केलं
म्हणजे हे केव्हा, जेव्हा तू ते ज्वेलरीचं दुकान सांभाळता सांभाळता तू रिअल इस्टेटच्या व्यवसायात आलीस.
तर हां. कोरोना स्टार्ट झाला त्यावेळेस कळलं, की एक सेकंड बिझनेस आपल्या हाताशी असावा. त्यावेळेस मी हिंमत केली, की मी दुसरा बिझनेस करू शकेल का? की ज्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट नाही करायची होती मला. कारण तेव्हा अ, करूच शकत नव्हती. माझ्याकडे काही नव्हतं पण. मग मी हे करून बघितलं, की याच्यात विदाऊट इन्व्हेस्टमेंट आपण हे करू शकतो का? पण ह्याच्यामध्ये बोलण्यावर असते तुमचं आणि लोकांना चांगली सर्व्हिस देण्यावर. या दोन गोष्टी फार जपाव्या लागतात. कारण त्यांचं पण आपल्याला ऐकून घ्यावं लागतं. त्यांचं बजेट आहे, ते आहे आणि नंतर मग त्याच्यात पडल्यानंतर ते झाल्यानंतर एक घर सेलचं केलं. त्यावेळेस मला पन्नास हजार कमिशन मिळालं होतं. तर ते पन्नास हजार म्हणजे अ, डोळ्यात पाणीच आलं होतं माझ्या आणि ते क्लायंट पण इतके चांगले होते, की त्यांनी मला देताना पण म्हणाले, "हे तुझं पाकीट बघ पन्नास हजाराचं कॅशचं, ही साडी, चोळी आणि हे. तुझ्यामुळे आज आमच्या मुलीचं लग्न पण ठरलं म्हणे त्या घरामध्ये." त्यांच्या मुलीचं लग्नही ठरत नव्हतं. त्यांनी म्हणजे इतकं छान मला दिलं. मग त्यांनी माझा उत्साह वाढत गेला आणि त्यांचेच कनेक्ट मला चार चांगले मिळत गेले. ते सगळे माझे अगदी सहज झाले सगळे. ते म्हणे, "तुमच्या बोलण्यावर, तुमची जी सर्व्हिस होती ना, ती खूप आवडली आम्हाला." मग त्यामुळे मग तशी ग्रोथ होत गेली माझी. मग माझे फोन कॉल्स पण वाढत गेले. मग मी यांना म्हणायचे मिस्टरांना, "अहो माझे फोन किती वाढले?" मग माझी मग तेव्हा मला कळायला लागलं की माझा बिझनेसमध्ये ग्रोथ होते. मग त्याच्यानंतर मग मी नाव चेंज केलं, हे केलं, बोर्ड केला, हे केलं. पुढे मग माझं थोडं डेव्हलपमेंट वाढत गेलं. आज माझा टर्नओव्हर पण चांगला आहे. पहिले
किती आहे आकडा विचारावा.
आता दहा सी आर पर्यंत तरी मी करू शकते.
ओके, पण आता या व्यवसायामध्ये भरपूर लिगॅलिटी झाल्या, तुम्हाला रेरा रजिस्ट्रेशन वगैरे
नाही, मी रेरा सर्टिफाय आहे. मी परीक्षा दिली रेराची आणि रेरा सर्टिफाय आहे.
क्या बात.
त्यामुळे त्या त्याचाही काही प्रॉब्लेम नाही. आणि त्या रेरा शिकणं गरजेचं का आहे? कारण की ज्यावेळेस आपण <clears throat> बिल्डिंगमध्ये, नवीन बिल्डिंगमध्ये ज्यावेळेस आपण फ्लॅट बुक करतो, त्यावेळेस तुम्हाला सगळे रूल माहीत पाहिजे. ज्यावेळेस कारण बिल्डरनी तुम्हाला जी डेट दिली आहे, त्या डेटमध्ये जर नाही कंप्लीट झालं तुमचं, तर त्याच्या पुढचं तुम्हाला सगळं माहीत पाहिजे, की त्या त्याला म्हणजे दंड बसतो ना तसा तो.
बरोबर.
आणि मग त्यांनी आपल्याला ते भाडं वगैरे त्या स्वरूपात ते सगळं द्यावं लागतं. त्या गोष्टी माहिती नसतात आपल्याला. त्यावेळेत देणं गरजेचं असते आणि बाकी डॉक्युमेंटेशन पण सगळे चेक करून घ्यायचे.
एक घर विकत घेताना, फर्स्ट हँड घेताना तर बिल्डरचं बऱ्याचशा गोष्टी तशा क्लिअर असतात, पण एखादं जुनं घर मला प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल तर मनात नेहमी धाकधूक असते की अरे याच्यावर किती ओनर्स आहेत किंवा याच्यात काही कर्ज आहे का किंवा याच्यात काही आहे का, तर काय काय प्रिकॉशन घ्यायला लागेल किंवा काय घ्यावं?
बरोबर, अगदी बरोबर. बरोबर आहे. आणि आता समजा ठीक आहे, तुम्ही ॲज अ म्हणजे अ, देणार आहे, तुमचं घर मी जेव्हा सेल कर करणार आहे, तर तुमचे पहिले मी डॉक्युमेंटेशन क्लिअर आहे की नाही ते चेक करणार. तर त्याच्यामध्ये समजा ते ती किती जुनी प्रॉपर्टी आहे. तर आधी सुरुवातीला ग्रामपंचायत होतं. ग्रामपंचायत नंतर गुंठेवारी झालं. गुंठेवारीनंतर आता दोन हजार सोळा नंतर कलेक्टर येणे झालं. तर ते तुमचे डॉक्युमेंट कुठल्या याच्या आहे ते चेक करून घ्यायचे आणि मग त्या पद्धतीने मग त्याचं इंडेक्स टू आणि एम एस बी बिल काढून ॲडव्होकेटकडनं आम्ही त्याची व्हॅल्युएशन बघतो आणि नंतर ते आधी ॲडव्होकेटकडनं सगळे चेक करून घेतो. यांचे हे डॉक्युमेंट, त्यांची लिस्ट असते वकिलांची, याप्रमाणे मॅडम याचे डॉक्युमेंट आहे का, मग ते कलेक्ट केल्यानंतर आपण चेक करून व्हॅल्युएशन काढतो आणि मग कस्टमरचं आधी बजेट माहिती असते आपल्याला, त्या बजेटमध्ये ते बसते आहे का, मग त्याच्या पुढे जायचं. मग त्यात कम्प्लिशन सर्टिफिकेट, नवीनमध्ये आता कम्प्लिशन सर्टिफिकेट आणि नंतर सेल डीड झालेलं आहे का जागेचं, म्हणजे ती जागा तुमच्या नावावर आहे का, सेल डीड खूप इम्पॉर्टंट डॉक्युमेंट आहे, कम्प्लिशन सर्टिफिकेट खूप इम्पॉर्टंट आहे आत्ताच्या ह्याला. या सगळ्या गोष्टी चेक केल्यानंतरच ते आपण घर विकायला ताब्यात घ्यायचं, आणि जेणेकरून आपल्याही कस्टमरला त्रास झाला नाही पाहिजे.
बरोबर. म्हणजे तुम्ही या सगळ्या सर्व्हिसेस घेता.
हो, येस.
साधारणतः तुम्ही किती घरं वर्षभरामध्ये बाय आणि सेल करता?
माझे तरी नाही म्हटलं तरी महिन्याला पाच सेल होतातच.
बर.
महिन्याला म्हटलं तर पाच सेल होतात, आरामात होतात.
आणि तुमची किती टीम आहे आता मोठी?
म्हणजे चार ते पाच जण माझ्या हाताखाली आहे आणि कधी कधी मी पण जाते. मलाही म्हणजे मी कधी तिथे सगळं चेक करायला तर पहिले मीच जात असते, फक्त कधी दाखवायचं असलं तर माझी टीम जाते. त्यामध्ये मला आता मिस्टरांची पण साथ मिळाली आहे, त्यामुळे ते आणि मी आम्ही दोघंही मिळून ते बघ.
हा व्यवसाय करता.
आता म्हणजे मला अशी कुठे जायचं म्हटल्यानंतर काही काही प्रसंग घडत असतात, तर त्यावेळेस ते सोबत असतात, कारण की एकटं कधी दाखवू शकत नाही आपण, काही वेळेस होतात असे प्रसंग.
बरोबर.
मग त्यामुळे आता त्यांची मला भक्कम साथ आहे याच्यामध्ये.
पण सुरुवातीला जेव्हा तू सुरू केलं होतंस तेव्हा मग काय आयडिया करायचीस अशा वेळेस?
अशा वेळेस तर मग मी अ, कधी सुरुवातीला खरंच अ, खूप भीती वाटायची, कारण की मग मी शेजारी सांगून ठेवायची तिथे अ, की मला पाणी पाहिजे हो, असं काहीतरी कारण काढायची, कारण एकट्या माणसासोबत घर बघणं म्हणजे अवघडच होतं ना, की बाबा त्याला असं दाखवायचं म्हणजे थोडी लेडीज म्हटल्यावर भीती असते ना मनात. जरी लाख तो माणूस किती लाख पटीने चांगला असू दे, पण तरी एक भीती. मग त्यांना सांगायचं, काकू मी घर दाखवायला आली आहे, तर थोडा वेळ थांबता का? मग ते सिक्युरिटी राहायची मला. आणि असं एखादं उंच मजल्यावर असलं तर, खाली असलं तर काही नाही बाबा, तुम्ही बघून घ्या आतमध्ये जाऊन, एवढं आपण म्हणू शकतो.
बरोबर.
ज्यावेळेस की माझ्याकडे टीम नव्हती, आता आज माझ्याकडे टीम आहे.
करेक्ट.
म्हणजे या प्रसंगातून मी गेली आहे, पण थोडी डेअरिंग होती ना, कारण मी kabbadiplyer होती.
अच्छा, काय कुठल्या कुठल्या पोझिशनवर खेळायची तू कबड्डी?
कबड्डी मी रेडर होती, रेडर एंट्री एंट्रीला, आणि तीन ते चार तर पकडून आणायचीच.
वा, क्या बात है. म्हणजे मग काय प्रॉब्लेमच नाही, कोणी घाबरायला काही कामच नाही.
नाही असं.
वा.
आणि काय तर सांगेल, त्याच्यात पण मजा होते ना. आणि मी माझी हाईट होती त्यावेळेस, असं सरळ गालालाच हात लागायचा, आउट करून यायची.
हम्म. <laughs>
हाईट होती त्यावेळेस.
पण तेव्हा असं ग्लॅमर नव्हतं ना. आता जे कबड्डीला ग्लॅमर मिळालेलं आहे प्रो कबड्डीमुळे, तेव्हा कबड्डी म्हणजे असा एकदम अं, खेडेगावातला आणि त्यांचाच गेम आहे असं समजायचे लोक,
त्यावेळेस नव्हतं. आता त्याला खूप म्हणजे मोठ्या प्रमाणात हे मिळालं. आता आता आम्ही पाहिजे होतो, पण तरी मी आवर्जून बघते त्या प्रो कबड्डी पूर्ण बघते.
असं वाटतं आता. सगळ्या पूर्ण.
pune वगैरे सगळे सगळे पुणेरी पलटण सगळे सगळे बघत असते. पण आता छानच ग्रो झालाय ते.
बेस्ट. एवढं सगळं धावपळीचं, कारण घर दाखवणं, घर बघणं, east to west, west to east, हे सगळं करताना दमायला होत नाही का तुम्हाला?
नाही होते ना, दमायला तर होतेच असते, पण थोडं माझ्या मागे आध्यात्मिकचे पण हे आहे. मी मूळची शेगावची असल्यामुळे पारायण वगैरे पण असतात, म्हणजे देवाचं पण माझं भरपूर चालू असते. अखंड पारायण म्हणून एक माझा ग्रुप आहे आणि एक माझा वीकली पण असतो गुरुवारचा असा, तर त्याच्यामध्येही माझे पारायण असतात, त्याच्यामध्ये ती पण साथ मला चांगली आहे, तर त्याच्यामुळे ती एनर्जी पण मला मिळते. आणि मी अध्यात्म पण ओढा मला पहिल्यापासूनच आहे, तर ती एनर्जी टिकून राहते माझी.
अच्छा, मग तुम्ही मेडिटेशन वगैरे करता?
हो, मेडिटेशन असते. सकाळी पहाटे उठते मी, योगा असतो आमचा, तळजाई टेकडीला वगैरे पण जाते. आणि हो, तळजाई टेकडीला ट्रेकिंगला वगैरे.
क्या बात है. ट्रेकिंग कुठे कुठे ट्रेक केली तुम्ही आतापर्यंत?
सिंहगडला, सिंहगड सिंहगड फोर्टला केलंय, तळजाई ट्रेकिंग केलंय,
अजून?
बरेच ठिकाणी केलंय पुण्यामध्ये. पर्वतीला पण जातो आम्ही, ए आर I टेकडीला जातो. प्रत्येक ठिकाणी आम्ही जातो. ग्रुप आहे योगाचे आमचे.
ओके. आता मला एक सांगा की तुमच्या पुढचं काय प्लॅन्स आहेत या बिझनेसमध्ये?
पुढचे आता काही आता छान अजून एक ऑफिस करायचं आहे मला नवीन.
ओके.
आता एक छानसं मोठं स्वप्न आहे आणि एक गाडी घ्यायची. अजून मी घेतलेली नाही ती. आणि आता मी घेऊ शकते. आता कॉन्फिडन्स लेव्हल वाढली आहे.
मग गाडी चालवता येते का पण?
गाडी शिकणार आहे. अजून चा अजून नाही. तेव्हा मी शिकेल तेव्हाच गाडी घेणार आहे. पण मी गाडी घेणार आहे छान. ते ड्रीम राहिलंय माझं.
एक खामगावमधून आलेली मुलगी ते आता इथे व्यवस्थित एस्टॅब्लिश होणारी उद्योजिका, हा जो तुझा जर्नी आहे, हा जो प्रवास आहे, या प्रवासामध्ये तुला अनेक लोक भेटली असतील. त्यातले काही तुला असं आठवतात का की अरे हा, यांच्यामुळे मला खूप हे झालं?
प्रेरणा.
हम्म.
आहेत ना असे बरेचसे. कारण की ज्यावेळेस मला स्टेटस ठेवायची हौस आहे. म्हणजे ती कोणाला आवडते, कोणाला नाही. मी WhatsAppला स्टेटस ठेवते. काहीही होऊ दे माझं दिवसभरातलं. कोणी कशी डायरी लिहिते, तशी माझी डायरी लिहिण्यापेक्षा माझं स्टेटसला मी सकाळपासून संध्याकाळपर्यंत काय केलं, हे माझ्या स्टेटसला सगळ्यांना कळते. पण त्याच्यातले असे काही-काही खूप पॉझिटिव्ह लोकं पण मला मिळाले, की प्रणाली आम्ही सकाळी हात जोडले की पहिले तुझं स्टेटस बघतो. काय तर त्यातून आम्हाला पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. आणि तू खरंच खूप चांगलं काम करते आणि तू किती लोकांना भेटते, कुठे जात असते, काय असते. आम्ही काहीच करत नाही, आम्ही एवढं शिकलेलं आहे. हे खरंच मी जो हा प्रश्न खूप महत्त्वाचा विचारला आहे. कारण की अशाने मला चांगले-चांगले मग वाईट म्हणतात ना आपल्याला, तसे मला आलेत आणि मला मग असं वाटलं की बाबा आपण हे करतोय, हे चांगलं करतोय. आणि काही-काही असे असतात की काय ही दिवसभर घरामध्ये नसतेच, असे पण टोमणे मिळाले मला, की काय हिला काय स्टेटस ठेवण्याशिवाय काहीच नसते का? असं पण म्हणायचे. मग मी दोन एक दिवस बघायची, असं मेसेज आला की मी त्याला ब्लॉक करायची. थोडीशी निगेटिव्हिटी मला यायची. मग मी ब्लॉक करून टाकायची त्यांना. पण मग नंतर अ, एकदा मग यांना पण मी म्हटलं, मिस्टरांना म्हटलं, "अहो असं होते." मग तू कशाला स्टेटस ठेवते? म्हटलं त्यांच्यासाठी मी का नको ठेवू? मी काय चुकीचं थोडी करते. पण मग हे प्रश्न असे आहेत अजून पण. पण आता सगळ्यांना सवय झाली आहे ती. आणि पण त्या जिद्दीने मी पुढे गेली. आता मला काही वाटत नाही. तो कॉन्फिडन्स इतका आलाय ना आता काही होऊ दे.
त्या स्टेटसमुळे भरपूर घरं पण सेल झाली.
हो, घरं सेल झाली. हा खरंच महत्त्वाचा प्रश्न आणि त्याच्यावर मग शिकावंच लागलं ना ते. मग नंतर शिकून मग त्याच्यावर टाकल्यानंतरच लोकांना कळायचं, की हे पण करते, हे पण करते. म्हणजे सगळ्याच क्षेत्रामध्ये ही आहे.
या व्यवसायामध्ये कोणाला यायचं असेल तर त्यांनी नेमकं काय काय करावं, कसं कसं करावं, तुम्ही काही मार्गदर्शक किंवा एक असं रोडमॅप सांगू शकाल का?
सांगू शकेल ना. आधी सुरुवातीला मी साधारण व्हॉट्सअप अ, वर ॲड करायची. पण आता मार्केटच्या नुसार आता मागणी वाढली आहे. तर त्यानुसार आता फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे आणि सगळीकडे अ, ॲड करावी लागते आणि एक एजन्सी आहे. त्या एजन्सीच्या थ्रू मी आता पुढे गेली आहे. त्या एजन्सीच्या थ्रू मग अ, त्याच्यात ॲड वगैरे हे करून त्या माध्यमातून मी पुढे जाते आहे.
ओके. आणि कोणाला तुमच्यासोबत काम करायचं असेल तर तुम्हाला तुम्ही त्यांना शिकवाल का? म्हणजे तुम्ही शिकवता का?
हो, शिकवतो ना आम्ही. पण जे काही रूल्स आहेत ते पहिले फॉलो करून घ्यावे लागतात. समजा अ, या क्षेत्रामध्ये यायच्या वेळेस एक फॉर्म असतो, तर तो फॉर्म आम्ही देतो आणि त्याप्रमाणे त्याच्यावर सगळं लिहिलेलं असते आणि मग आम्ही त्या समजावून सांगतो त्यांना, बिझनेसमध्ये कोणाला कधी यायचं असलं.
ओके प्रणाली, मग आता पुढे काय?
पुढे का आता बस पाच वर्ष मी ऑफिस सेट करणार. आता झालंच आहे माझं. पाच वर्ष मी करणार आहे अजून आणि लास्टला नंतर भटकंती. बस, मला आता फिरायचंय.
कुठे कुठे फिरली आतापर्यंत?
<clears throat> आता काही जास्त फिरून झालंच नाहीये माझं. मला आता फिरायचं आहे. मी जास्तीत जास्त काश्मीरपर्यंतच गेली. बाकी काही मला केरळ बघितलं नाही, काही नाही. बाहेरचं तर अजून देश बघायचा आहे, तोही बघितला नाही. तो आता मला बघायचा आहे.
ओके, चला प्रणाली, तुमच्या भटकंतीला अं, आमच्या शुभेच्छा. तू इथं आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
अं, प्रणाली pune, मुंबई, कोल्हापूर, अख्ख्या महाराष्ट्र, गोवामध्ये काम करते. तर तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टीबद्दल काहीही प्रश्न असतील किंवा तुम्हाला तिथे काही असेल तर त्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन प्रणालीची दिलेली आहे. तुम्ही तिच्याशी संपर्क साधू शकता की तुम्हाला प्रॉपर्टीमध्ये घर विकायचं असेल, घर विकत घ्यायचं असेल, घर किरायाने घ्यायचं असेल, घर किरायाने द्यायचं असेल, सगळ्यामध्ये तुम्हाला प्रणाली मदत करू शकते. Thank you very much.
Thank you.
Thank you Pranali.